भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत मिशन राबवून स्वच्छतेबाबत सतत संदेश देत असतात. याकरिता केंद्र शासनाकडून स्वच्छ भारत मिशन योजना सुद्धा राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून देशातील परिसर, गाव, शहर स्वच्छ करण्याकरिता युद्धस्तरावर कार्य केली जात आहे. असे असताना Dharni बसस्थानकातील शौचालयाचे मलमूत्रयुक्त घाण पाणी सर्वे क्रमांक सव्वीस मधील भाजी बाजारामध्ये जात असल्यामुळे संपूर्ण भाजी बाजारामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. Dharni शहरामध्ये एकमेव असे बस स्थानक शहराच्या मध्यभागी वसलेले आहे. Dharni शहरामध्ये सार्वजनिक शौचालयाच्या आवश्यकतेला नागरिकांच्या मागणीला अनुसरून नुकतेच Dharni नगरपंचायतकडून बसस्थानकाला लागून सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम करण्यात आले होते. गंभीर बाब अशी की दररोज हजारोच्या संख्येत शौचालयामध्ये आलेल्या नागरिकांचे मलमूत्र गटार नाल्याच्या माध्यमातून शहराबाहेर सोडले जात नसून सर्व मलमूत्रयुक्त घाण सर्वे क्रमांक सव्वीस मधील भाजी बाजार आणि मटण मार्केटमध्ये सोडली जात आहे. Dharni शहरातील भाजी बाजारामध्ये दररोज ग्रामीण क्षेत्रातील हजारो नागरिक खरेदी करण्याकरिता भेट देत असतात. अशा परिस्थितीमध्ये रस्त्यावर मलमूत्रयुक्त पाण्याची घाण पसरल्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करून चालावे लागत आहे. इतकेच नव्हे तर स्थानीय व्यापाऱ्यांना आपली खाद्यपदार्थाची दुकाने थेट मलमूत्रयुक्त चिखलामध्ये मांडावी लागत असल्यामुळे नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. Dharni नगरपंचायत प्रशासनाकडून या गंभीर विषयाकडे तात्काळ लक्ष देऊन उपाययोजना करून नागरिकांना सहकार्य करण्याची गरज आहे. याबाबत स्थळाची पाहणी करून तात्काळ सार्वजनिक शौचालयातील पाणी निकासीबाबत व्यवस्था केली जाणार आहे आणि नागरिकांच्या आरोग्य व सोयी सुविधेकरिता Dharni नगरपंचायत नेहमीच कटिबद्ध आहे, अशी माहिती सुधाकर पानझाडे, मुख्याधिकारी, नगरपंचायत कार्यालय Dharni यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.